Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Current Affairs by Nitesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 2 व 3 मेचे करंट अफेअर्स आणि त्यासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण प्रश्नसंख्या 17 असेल आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, सोबतच दिलेली माहिती पण तेवढीच महत्त्वाची आहे. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला. खालीलपैकी कुणी मिस युनिव्हर्स ब्युनस आयर्स 2024चा खिताब पटकविला आहे? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, अलेक्झांड्रा मारिसा रॉड्रिज. या स्पर्धेबद्दलची आणि व्यक्तीबद्दलची अधिक माहिती बघा. मिस युनिव्हर्स ब्युनस आयर्स 2024 स्पर्धा, यामध्ये सहभागी सौंदर्यवतींची संख्या होती 34. विजेती ठरलेली आहे अलेक्झांड्रा रॉड्रिज आणि यांचं वयवर्ष आहे 60 वर्ष. पेशाने त्या वकील आणि पत्रकार आहेत आणि त्यांचा देश आहे अर्जेंटिना. मिस युनिव्हर्स जी स्पर्धा झाली होती, ही स्पर्धा जिंकणारी ती जगातील सर्वात वयाची सौंदर्यवती ठरलेली आहे आणि हे विशेष आहे. या स्पर्धेमध्ये पहिले काही नियम होते. सौंदर्यवती स्पर्धेचे नियम होते की सहभागी महिला ही फक्त 18 ते 28 या वयोगटातीलच असावी, पण नुकताच या नियमांमध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. 18 वर्षावरील कोणतीही महिला यामध्ये पार्टिसिपेट करू शकते. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा कुठे कुठे येऊ शकतात. ही जी स्पर्धा आहे या विजेत्या सौंदर्यवतीचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, त्यांचं वयवर्ष किती होतं आणि त्या कोणत्या देशाच्या रहिवासी आहेत, असे 3 प्रश्न येथे अपेक्षित आहेत. समोरची जी माहिती आहे ती बघा आता. मिस वर्ल्ड बघा भारतीय आत्तापर्यंत राहिलेल्या. 1 नंबरला आहे रीटा फारिया, 1966ला त्यांनी मिस वर्ल्डचा खिताब जिंकला होता. 2 नंबर आहे ऐश्वर्या रॉय, डायना हेडन, युक्ती मुखी, प्रियंका चोप्रा आणि नुकताच मनुश्री छिल्लर यांनी 2017ला हा किताब जिंकलेला आहे. तर मिस युनिव्हर्स भारतीय बघा, पहिला किताब सुष्मिता सेन यांनी 1994ला जिंकला होता. त्यानंतर विजेती ठरली होती लारा दत्ता आणि नुकताच हरनाथ सिंधू यांनी 2021मध्ये हा किताब जिंकलेला आहे. समोरचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक 2. नुकतेच भारतीय नौदलाचे 26वे नौदल प्रमुख म्हणून कुणी पदभार स्वीकारला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, दिनेश कुमार त्रिपाठी. यांच्याबद्दलची अधिक माहिती बघा.
भारताचे नवे नौदल प्रमुख, त्यांचं नाव आहे दिनेश कुमार त्रिपाठी. यांची नियुक्ती 18 एप्रिल 2024ला करण्यात आली होती आणि यांनी पदभार स्वीकारला आहे 30 एप्रिल 2024ला. 25वे नौदल प्रमुख आर हरिकुमार होते, जे की 30 एप्रिल 2024ला सेवानिवृत्त झालेले आहेत. 26वे नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी हे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी जी खडकवासला पुणे येथे आहे त्याचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी 4 जानेवारी 2024ला नौदल उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तर 1 जुलै 1985ला ते भारतीय नौदलात सामील झाले होते. येथे तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. भारताचे नवे नौदल प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली किंवा नियुक्ती करण्यात आली तर दिनेश कुमार त्रिपाठी, आणि ते भारताचे कितवे नौदल प्रमुख आहेत तर 26वे. असे दोन प्रश्न यांच्यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या देशात ओल्ड किजाबे डॅम या धरणफुटीमुळे 40 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, केनिया. यासंबंधीची अधिक माहिती बघा. केनियात धरणफुटीमुळे 40 जणांचा मृत्यू. हे धरण आहे ओल्ड किजाबे डॅम आणि ठिकाण आहे माई महिऊ क्षेत्र, ग्रेट रिफ्ट व्हॅली, केनिया येथे. 29 एप्रिल 2024ला हे धरण फुटलं होतं आणि यामुळे 40 जणांचा मृत्यू झालेला आहे. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. नुकताच ओल्ड किजाबे डॅम या धरण फुटीमुळे 40 जणांचा मृत्यू झाला, हे कोणत्या देशातील डॅम आहे किंवा धरण आहे तर केनिया देशातील. केनियामधील कोणत्या ठिकाणी हे धरण स्थित आहे हे लक्षात ठेवा आणि कोणत्या तारखेला ही घटना घडली यामधील पहिल्या आणि तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 4, आगामी होणाऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून कुणाची निवड करण्यात आली? हा प्रश्न सोपा आहे, पण सोपा प्रश्न आला तरी कधीकधी आपला चुकतो, त्याच्यामुळे हा प्रश्न घेतलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, रोहित शर्मा. यासंबंधीची अधिक माहिती बघा. T20 cricket विश्वचषक 2024 याची आवृत्ती आहे 9वी. सुरुवात झाली होती 2007ला. ब्रँड अँबॅसेडर म्हणून 3 जणांची निवड करण्यात आलेली आहे, उसेन बोल्ट, युवराज सिंग आणि क्रिस गेल. आयोजक देश आहेत अमेरिका आणि वेस्ट इंडिज. सहभागी देश आहेत 20 आणि सामने होणार आहेत 55. प्रथम विजेता भारत होता, तर शेवटचा विजेता 2022मध्ये इंग्लंड राहिलेला आहे. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. T20 cricket विश्वचषक 2024ची आवृत्ती कितवी आहे तर 9वी. ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली तर तिन्ही प्लेयरचं खेळाडूंचे नावं लक्षात ठेवा. आयोजक देश सर्वात महत्त्वाचे आहेत. असे 3 प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा जो भारतीय स्क्वॉड घोषित झाला होता त्याबद्दलची माहिती बघा.
T20 cricket विश्वचषक 2024साठी भारतीय संघ कर्णधार म्हणून रोहित शर्माची निवड करण्यात आली, तर उपकर्णधार म्हणून हार्दिक पांड्याची निवड झाली. विकेटकीपर रिषभ पंत आणि संजू सॅमसन. फलंदाज बघा यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि रवींद्र जडेजा. तर गोलंदाज म्हणून कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांची निवड झालेली आहे. हा 15 जणांचा भारतीय संघ आहे. तर काही अतिरिक्त खेळाडू म्हणून 4 जणांची निवड करण्यात आलेली आहे. शुभमन गिल, रिंकू सिंग, खलील अहमद आणि आवेश खान. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या का, तर ह्या गोष्टी फक्त ओव्हरलुक करून घ्या, यावर प्रश्न येण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 5, सप्तपदी घेतल्याशिवाय हिंदू विवाह वैध मानला जाऊ शकत नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय कोणत्या न्यायालयामार्फत देण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, सर्वोच्च न्यायालय. यासंबंधीची अधिक माहिती बघा. सप्तपदी घेतल्याशिवाय हिंदू विवाह वैध मानला जाऊ शकत नाही हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. जे खंडपीठ होतं हे 2 सदस्यीय खंडपीठ होतं, न्यायाधीश BV Nagarathna आणि न्यायाधीश ऑगस्टिन जॉर्ज मसीह. सोबतच एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, ही गोष्ट जुनी आहे पण तुम्हाला दोन गोष्टीमध्ये कन्फ्यूज होऊ शकतं म्हणून दिलेली आहे. हिंदू विवाह कायद्यानुसार लग्नाच्या कार्यक्रमात होणारे कन्यादान हे आवश्यक नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलेला आहे. दोन गोष्टी वेगळ्या आहेत पण महत्त्वाच्या आहेत. कोणता निर्णय कोणत्या न्यायालयामार्फत देण्यात आलेला आहे ते लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 6, भारतीय सेवा क्षेत्राची निर्यात 2023मध्ये किती अब्ज डॉलर नोंदवली गेली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, 340 अब्ज डॉलर. यासंबंधीची अधिक माहिती बघूयात. भारतीय सेवा क्षेत्राची निर्यात 18 वर्षात दुपटीहून अधिक वाढली. हा अहवाल आहे गोल्डमन सॅक यांचा. यामधील ठळक बाबी बघा काय आहेत ते. भारताची सेवा क्षेत्राची निर्यात 2023मध्ये 340 अब्ज डॉलर एवढी नोंदवली गेली, तर 2030पर्यंत भारताची सेवा क्षेत्राची निर्यात 800 अब्ज डॉलरवर पोहोचवेल असा अंदाज गोल्डमन सॅक यांनी व्यक्त केलेला आहे. भारतीय सेवा क्षेत्राचा निर्यातीचा वाटा 2005 ते 2023 या काळात 2%वरून 4.6% पोहोचला आहे, तर 2005 ते 2023 यामध्ये वस्तू निर्यातीचा वाटा 1%वरून 1.8% पोहोचलेला आहे. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. भारतीय सेवा क्षेत्राची निर्यात 2023मध्ये किती नोंदवली गेली? तर 340 अब्ज डॉलर. भारतीय सेवा क्षेत्राची निर्यात कोणत्या वर्षापर्यंत 800 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचवण्याचा अंदाज गोल्डमन सॅक यांनी व्यक्त केलेला आहे? तर 2030पर्यंत. भारतीय सेवा क्षेत्राचा निर्यातीचा वाटा 2005 ते 2023मध्ये 2%वरून किती टक्क्यावर पोहोचलेला आहे? तर 4.6%वर.
भारतातील वस्तू निर्यातीचा वाटा 2005 ते 2023मध्ये 1 टक्क्यावरून किती टक्क्यावर पोहोचलेला आहे? तर 1.8 टक्क्यावर. असे चार प्रश्न इथे येऊ शकतात आणि चारही प्रश्न महत्त्वाचे आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 7, नुकताच प्रकाशित झालेल्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेत हिंदी भाषेचा कितवा क्रमांक लागतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, तिसरा क्रमांक. यासंबंधीची अधिक माहिती बघा. 2023च्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषा बघा. हा स्रोत आहे व्हिज्युअल कॅपिटलिस्ट यांचा. जगात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे इंग्रजी. 1.5 अब्ज लोक इंग्रजी भाषा बोलतात. 2 नंबरला आहे मॅड्रिज, 3 नंबर हिंदी. हिंदी भाषा बोलणाऱ्या लोकांचा समूह आहे 610 दशलक्ष. 4 नंबरला आहे स्पॅनिश, 5 नंबर फ्रेंच, 6 नंबर अरेबिक, 7 नंबर बंगालीचा क्रमांक लागतो. बंगाली भाषा बोलणारे भारतीय किती आहेत? 273 दशलक्ष. आणि 8 नंबरला पोर्तुगीजचा क्रमांक लागतो. येथे तुम्हाला दोन भाषा लक्षात ठेवायच्या आहे की हिंदीचा क्रमांक कितवा आहे जगात, तर तिसरा, आणि बंगाली भाषेचा जगात कितवा क्रमांक लागतो, तर सातवा. या दोनच याच्या गोष्टीवर प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 8, नुकताच कुणाला साहित्यदीप प्रतिष्ठानचा कलादीप पुरस्कार जाहीर करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, सुबोध भावे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. साहित्यदीप प्रतिष्ठानाचा कलादीप पुरस्कार जाहीर झालेला आहे अभिनेते सुबोध भावे यांना. या पुरस्काराचं वितरण डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, जे संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक आहेत. पुरस्काराचे वितरण 1 मे 2024 प्रतिष्ठानाच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात येणार आहे. यावर एकच प्रश्न अपेक्षित आहे की हा जो पुरस्कार आहे हा कोणाला बहाल करण्यात आलेला आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जागतिक ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025चे आयोजन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, गुवाहाटी, आसाम. महत्त्वाचा प्रश्न आहे हा, याला स्टार मार्क करून ठेवा. यासंबंधीची अधिक माहिती बघा. जागतिक ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025, ठिकाण आहे गुवाहाटी, आसाम. आयोजन केलेलं आहे जागतिक बॅडमिंटन संघटनेने. ही स्पर्धा 2025ला आयोजित करण्यात येणार आहे. 2008 नंतर पहिल्यांदाच ही स्पर्धा भारतात आयोजित करण्यात आलेली आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश या कोरोना प्रतिबंधक लसीमुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम होण्याचा धोका असतो. हा प्रश्न VIMP आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, कोविशिल्ड. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
कोविशिल्ड ही कोरोना प्रतिबंधक लस आहे. दुर्मिळ प्रकारात थ्रोम्बोसायटोपेनिया म्हणजेच TTSचा धोका उद्भवू शकतो. ही माहिती कोणी प्रकाशित केलेली आहे? तर ॲस्ट्राझेनेका यांनी लंडन कोर्टात हे मान्य केलेलं आहे की थ्रोम्बोसायटोपेनिया हा सिंड्रोम कोविशिल्ड या लसीमुळे होऊ शकतो. या रोगामुळे रक्ताच्या गुठळ्या होणे तसेच प्लेटलेट्स कमी होणे असे आजार उद्भवू शकतात. कोविशिल्ड या लसीची निर्मिती ॲस्ट्राझेनेका यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि सीरम इन्स्टिट्यूट यांच्यासोबत विकसित केली होती. यासंबंधीचे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. कोणत्या कोरोना प्रतिबंधक लसीमुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम या आजाराचा धोका उद्भवू शकतो? त्याच्यानंतर ही जी लस आहे ही लस विकसित कोणी केली हे लक्षात ठेवा. असे दोनच प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्मार्ट क्षेपणास्त्र आधारित शस्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी करण्यात आली? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, डॉक्टर APJ Abdul Kalam बेट, ओडिशा. यासंबंधीची अधिक माहिती बघा. स्मार्टचा फुल फॉर्म बघा, Supersonic missile assisted release of torpedo किंवा टॉर्पिडो. हे क्षेपणास्त्र आधारित कमी वजनाची शस्त्र प्रणाली आहे. याची चाचणी डॉक्टर APJ Abdul Kalam बेट, ओडिशा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे 1 मे 2024ला. विकसित केलेला आहे याला DRDOने, म्हणजेच Defence Research and Development Organisation. पाणबुडीवर मारा करण्याची क्षमता असलेली ही प्रणाली आहे. येथे तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. स्मार्ट क्षेपणास्त्र आधारित कमी वजनाची शस्त्र प्रणाली याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा. याची चाचणी कोणत्या ठिकाणी करण्यात आली, कोणत्या तारखेला ही चाचणी करण्यात आलेली आहे आणि हे विकसित कोणी केलेलं आहे, असे चार प्रश्न यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 12, नुकताच कुणाला निळू फुले कृतज्ञता सन्मान जाहीर करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, सुमित राघवन. यासंबंधीची अधिक माहिती बघा. निळू फुले कृतज्ञता सन्मान हा जाहीर झालेला आहे सुमित राघवन या अभिनेत्याला. स्वरूप आहे 21,000 रुपये आणि वितरण अभिनेते सचिन खेडेकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे दिनांक 5 मे 2024ला. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. निळू फुले कृतज्ञता सन्मान कोणाला जाहीर करण्यात आला? या पुरस्काराचं स्वरूप लक्षात ठेवा. असे दोन प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 13 बघा. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2024 कोणत्या भारतीय व्यक्तीस जाहीर करण्यात आला? हा प्रश्न VIMP आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, आलोक शुक्ला. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
गोल्डमन पर्यावरण पुरस्कार, ग्रीन नोबेल म्हणून या पुरस्काराला ओळखलं जातं. हा पुरस्कार जाहीर झालेला आलोक शुक्ला यांना आशिया क्षेत्रासाठी. आलोक शुक्ला हे छत्तीसगड बचाव आंदोलन तसेच हसदेव अरण्य बचाव संघर्ष समितीचे प्रमुख आहेत. ही जी समिती आहे या समितीचा उद्देश होता हसदेव एरंड वनक्षेत्र जे छत्तीसगडमध्ये आहे आणि जे छत्तीसगडचे फुफ्फुस म्हणून ओळखलं जातं तेथील परिसंस्था वाचवणे. त्यांच्या या समितीचं यशस्वीपण कशाला म्हणता येईल माहिती आहे का? कारण की 2022मध्ये याच समितीमुळे या परिसरातील 21 कोळसा खाणी रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. यांच्याबद्दलचे महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या बघा. हा जो ग्रीन नोबेल पुरस्कार आहे हा कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? छत्तीसगड बचाव आंदोलन व हसदेव अरण्य बचाव संघर्ष समितीचे प्रमुख कोण आहेत हे लक्षात ठेवा. आणि छत्तीसगडचे फुफ्फुस कशाला म्हटलं जातं, असे 3 प्रश्न यांच्यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 14, जगातील सर्वात खोल अंडर वॉटर सिंकहोल म्हणजेच ब्ल्यू होल कोणत्या देशात आढळतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, मेक्सिको. यासंबंधीची अधिक माहिती बघा. जगातील सर्वात खोल अंडर वॉटर सिंकहोल याचं नाव आहे तामजा ब्ल्यू होल, जो की मेक्सिको या देशामध्ये आहे. याची समुद्रसपाटीपासूनची खोली आहे 1380 फूट किंवा 420 मीटर. या सिंकहोलचा शोध 2021ला लागला होता आणि त्यावेळेस याची खोली होती 480 फूट. नुकताच याची खोली डबल मोजण्यात आली होती आणि याला जगातील सर्वात खोल अंडर वॉटर सिंकहोल असा दर्जा मिळालेला आहे. यापूर्वी हा विक्रम सांशा योंगेल ब्ल्यू होल, जो की दक्षिण चिनी समुद्रामध्ये आहे, त्यांच्या नावावर होता आणि याची खोली होती 990 फूट. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. जगातील सर्वात खोल अंडर वॉटर सिंकहोल याचं नाव काय आहे आणि हा कोणत्या देशात स्थित आहे आणि सर्वात महत्त्वाचं की याची खोली किती आहे, मीटर आणि फूट दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 15, देशातील पहिल्या संविधान उद्यानाचे उद्घाटन कुणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, अजय कुमार सिंग यांच्या हस्ते. ठिकाण लक्षात ठेवा, देशातील पहिले संविधान उद्यान हे पुणे येथे सुरू करण्यात आलेलं आहे आणि उद्घाटन लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग यांनी केलेलं आहे. येथे दोन प्रश्न अपेक्षित आहेत. देशातील पहिले संविधान उद्यान कुठे आहे तर पुणे येथे आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 16, ग्रीन क्रेडिट योजनेचा शुभारंभ कधी करण्यात आला? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे कारण की सध्या ही योजना खूप चर्चेत आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, 13 ऑक्टोबर 2023. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
ग्रीन क्रेडिट योजना ही योजना आहे 13 ऑक्टोबर 2023ची. ही योजना सध्या चर्चेत का आहे? कारण पर्यावरण संस्थांचाही ग्रीन क्रेडिट योजनेला विरोध असा लोकसत्तामध्ये लेख आला होता. ही योजना बघा काय आहे ती. ही एक बाजार आधारित यंत्रणा असून व्यक्ती, समुदाय आणि खाजगी क्षेत्राद्वारे विविध स्वयंसेवी पर्यावरणीय कृतींना पुरस्कृत करते. कोणतीही वैयक्तिक किंवा खाजगी संस्था खुले जंगल, पडीत जमिनीवर वृक्षारोपण करू शकते आणि ग्रीन क्रेडिट मिळवू शकते. येथे तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की ही योजना कधी चालू झालेली आहे, याची तारीख महत्त्वाची आहे, कारण या तारखेवरच प्रश्न येऊ शकतो. समोरचा आणि शेवटचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 17, भारतीय लस उत्पादक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, कृष्णा इला. यासंबंधीची अधिक माहिती बघा. भारतीय लस उत्पादक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कृष्णा इला यांची निवड करण्यात आली किंवा नियुक्ती करण्यात आली. यांचा कार्यकाळ असेल 2 वर्ष. एप्रिल 2024 पासून यांचा कार्यकाळ मोजला जाईल. हे जाहीर केलेलं आहे इंडियन वॅक्सिन मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनद्वारे. मागील व्हिडिओमध्ये जो तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारला होता त्याचं योग्य उत्तर बघा. कालचा प्रश्न होता, पाकिस्तानमधील शादमान चौकाला कुणाचे नाव देण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर ए, भगतसिंग. आणि तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न बघा. आजचा प्रश्न बघा, भारत सरकारने LGBTQ+ समुदायांच्या कल्याणासाठी कुणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. यासंबंधीच्या PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच आपण टेलिग्रामला रोज 10 प्रश्नांची एक सिरीज घेत असतो, तुम्ही ते प्रश्न पण सोडवू शकता. भेटूयात पुढच्या वेळेस एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.